ना माझ्या ते
पेक्षाही तू खूप पुढे म्हणजे खूप छान शिकलीस, मला खरंच अभिमान वाटतं तुझा.
नाही.
पुढे आपल्याकडेच थोडे जुने फाने घ्यायचं, शिवायचं हातावर हातावर.
हां, तुम्ही
बा एक डझन बारा ब्लाऊज शिवायचे दिवसाचे.
दिवसात दोन दोन अडीच.
नाही नाही
हां, हे
त्या शिकवल्यानं शिकणं लवकर समजत नाही, पण ते करून न घेताना ओघामध्ये कधी शिकलं
आई आणि माझ्या आईची मैत्रीण मोरडेबाई. तर ह्या आहेत, मी कदंबच बोलते ह्यांना, विद्याची आई. म्हणजे माझ्या मैत्रिणीपेक्षा मला वाटतं ह्या माझ्या जास्त मैत्रिणी होत्या त्यावेळेस म्हणजे. आणि हे बाजूला मशीन ठेवले त्या काळामध्ये मी ह्यांच्याकडे यायची, जसं आपण मैत्रिणीकडे येतो, आणि ह्या खूप शिवायच्या त्यावेळेस ब्लाउजेस ते. मग आम्हाला थोडंफार यायचं. तर सुरुवात मी अशा दृष्टीने करेन की आपण जे कोर्सेस करतो किंवा हे करतो, सगळ्यांना एक उत्सुकता असते की कुठं हे केलेलं आहे. तर माझे गुरु इथे नाही म्हणलं तरी डायरेक्टली पहिला किती शिवायचे अंदाज ब्लाऊज तुम्ही येतो
मी बा एक डझन बारा ब्लाऊज शिवायचे दिवसाचे.
दिवसाचे
हो, आता जसं मुलांनी सुनांनी लावावं असं असं मुलींनी पण करावं असं खूप सांगायची मी तुला पण.
करावं असं? <laughs> मी कसं काय तुमच्याकडे आल्यानंतर मी स्वतःहून शिकत होते की तुम्ही मला शिकवलं, माझ्याही लक्षात नाही, पण मी शिलाईचं करायची तुमच्या.
असं बघून बघूनच शिकले, जास्त पण वेळ कुठं मिळत होता शिकवायला.
हा, ते असं कात्री घेऊन असं टेप घेतलंय, असं माप घेतलंय असं नाही, हे एवढं आहे तुम्ही शिका.
हां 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 नाही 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 हां.
खेळीमेळीत शिकलो.
हो हो, खेळी मिळतं शिकले.
हा
म्हणजे असं बसताना काढतो त्यांना कसं कातरले, असं गळा घाला, असं एवढंच, असं कधी तर स्टिचिंग केलेलं.
हा हा असं टेप घेऊन हे असं शिकवलेलं नाही.
हां नाही नाही.
आणि मलाही माहिती नव्हतं की मी पुढे जाऊन हे करिअर करेन, कारण मलाही ह्यांच्यासारखं जॉब करायचं होतं, हे यांनाही माहिती.
हो हो.
माझाही बीएडला नंबर लागला होता, ह्यांचाही लागला होता काहीतरी.
हां हां. काय शिकायचं मी हे केले बघा म्हणायचं, आणून दाखवायचे. कुठं तर ब्लाऊज शिवायचं म्हण, टोपी शिवायची म्हण, असं आहे खूप.
हा, तेव्हा हाताने पण हे काय झालं ना, हे हे एवढं केलं ना, हे तू हाताने कर.
हां, हातावर.
माझी आजी एवढं हाताने शिवले,
हां, हाताने शिवले चोळ्या ह्या त्यांनीच फाडून द्यायची की मला.
एवढं फाडून द्यायचे.
हां, फाडून द्यायचे, फाडून देऊन बसून चोळ्या शिवायची तुझी आजी स्वतः फाडायची चोळ्या.
हा हा, ते चोळ्या तुम्ही फाडत नव्हते कधी?
हां, मी म्हणजे मा मी माझं फाडणं वेगळं, त्यांचं फाडणं वेगळं. मग त्याच्यामुळे त्यांनी त्यांच्या पद्धतीनं फाडून मला कोडी बसून शिवून घ्यायच्या चोळ्या, स्वतःच्या स्वतःच्या चोळ्या.
हा, त्यांच्या स्वतःच्या चोळ्या.
विळी विळी घातली विळीने पुन्हा पुन्हा.
हा,
आता माझी कात्री होती, पण तिने विळीनं असं विळीनं फाडायचं त्यांनी, असं बरोबर यायचं ती विळीनं सुद्धा.
आणि माझी आजी मुकी होती, मुकी होती, पण ती ती जेवढी
हां हां, मुख्य होती. हां, तिनं तिनंही खूप यायची, असं पाठ दाबायची माझी, किती किती करतीस, किती शिवतीस म्हणायची. लई छान अजून आठवण येते तुझ्या आजी
आणि आजीची, आणि ती ती मुकी होती, पण आपल्याला वाटतं तिचे दहा, माझ्यात ते दहा टक्के पण गुण असते, एवढी हुशार
ती मुकी होती, पण असं इशाऱ्यावर सगळं ओळखायची तिनं, इशाऱ्यावर सगळं ओळखायची.
सगळं, आणि तेवढं नातं जपायचे,
आणि ते सगळं तिला शिलाईचं काम सुद्धा असं ते म्हणजे येणारच आलंच म्हणायला पाहिजे ना. ती चोळ्या टोप्या खुंच्या मी एखाद्या शिवते तसं नाही म्हणायचे, उकलून हे असं शिवून सांगायचं सांगायचे.
चोपडं सगळं करायची आजीचे सगळे घर. <laughs> ऐकायचे नाही कोणाचं, काही चुकलं की त्याचं.